नमस्कार, मी तुमची लाडकी सोनाली. मित्रांनो, स्वातंत्र्याची लढाई म्हटलं का आपल्या सगळ्यांसमोर ठराविक नावं येतात. त्यामध्ये गांधीजी, भगतसिंग, चंद्रशेखर आझाद, सुभाषचंद्र बोस. आता एवढी मोठी लढाई फक्त एवढ्यांनीच लढली का? असं काही नाही. असे बरेच बरेच क्रांतीवीर आहे का ते इतिहासामधनं गायब आहे किंवा लोकांना त्यांच्याबद्दल माहितीच नाही आहे. तर मी माझ्या चॅनलवर असेच गायब झालेल्या क्रांतीवीरांची माहिती तुम्हाला सांगणार आहे. महाराष्ट्रातले पहिले नाव म्हणजे शिरीष कुमार मेहता. एकोणावीसशे बेचाळीसमध्ये महात्मा गांधी ब्रिटिश भारत छोडो आंदोलनामध्ये शिरीष कुमार nandurbarमधल्या सरकारी आंदोलन करत होते. आता शिरीष कुमार म्हटलं तर शिरीष कुमार हे एक तर आठवीमध्ये असताना त्यांनी ही लढाई लढली होती. त्यांच्या घरातील वातावरण पण हे सगळं सगळ्यां सगळेच स्वातंत्र्याच्या लढाईमध्ये सामील होते. शिरीष कुमारांचे वडील किंवा शिरीष कुमारांचे आजोबा हे सगळे क्रांतीवीर होते. तर त्याबद्दल कुणाला माहिती पण नाही आहे. शिरीष कुमार आपल्या मित्रांना गोळा करून आंदोलन करायचे व शाळेवर त्रिरंगा तिरंगा तिरंगा फडकवायचे. शिरीष कुमारांच्या घरातले वातावरण तसे असल्यामुळे शिरीष कुमारांना त्याची आवड कधी लागली कळालंच नाही. तर शिरीष कुमारांनी अशाच आंद अशाच एका आंदोलनामध्ये आंदोलन करत असताना त्यांची मिरवणूक निघाली होती. तर लाठीच्या त्या मिरवणुकीमध्ये लाठीचार्ज झाला. असे शिरीष कुमारांच्या वयाचे अजूनही खूप सारे मुलं मुली त्या त्या आंदोलनामध्ये सहभागी होते. तसेच आंदोलनाच्या सु सुरुवातीच्या भागामध्ये मुली उभ्या होत्या. तर पोलिसांनी मुली मुलींवर गोळी <coughs> मुलींवर बंदुकी धाडल्या. पण मुली मग त्यामध्ये शिरीष कुमारांनी पुढे येऊन सांगितलं, मुलींवर गोळ्या मुलींवर काय बंदूक झाडतात, झाडायची असली तर या मर्दाच्या छातीवर बंदूक झाडा. तर त्यामध्ये ब्रिटिशातल्या ब्रिटिशाच्या एका पोलिसाला राग आला. मग त्याने गोळी झाडली, पण पहिली गोळी ती त्यांच्या खांद्यावरून निघून गेली, पण दुसरी गोळी शिरीष कुमारांच्या छातीला भेदली. तर हा आठवीस असणारा आठवीत असणारा विद्यार्थी त्या काळी तिरंगा मातेशी शहीद झाला. मग आता तुम्ही विचार करा, एवढ्या लहान बालकाने पण स्वातंत्र्यासाठी बलिदान दिले आहे आणि या बालकाचे इतिहासात काही जणांना नाव पण माहीत नाही. तर अशाच बा अशाच बाल क्रांतीवीराला माझा सल्ला.